नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला म्हैस बाजार बद्दल माहिती, जसं की म्हशींच्या किमती, त्यांचं वेत, दूध द्यायचं प्रमाण, दिवस बाकी दिवस याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा सकाळी सहा ते दुपार दोन वाजेपर्यंत चालू असतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, म्हैस बाजारसोबतच सांगोलामध्ये शेळी, बोकड, मेंढी, खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, एच एफ गाई, एच एफ पाड्या या सर्व गाई तुम्हाला एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहेत. एक वेळा अवश्य बाजारला भेट द्या. तसंच मित्रांनो, जर आपण आपल्या शेती संगोपन चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला घर बसल्या बाजारचे काय अपडेट आहेत, शेतीविषयक, पशुपालनाविषयी जी काय माहिती आहे ती तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळेल. चला तर जाणून घेऊयात म्हैस बाजारबद्दल अधिक माहिती. काय म्हणता किंमत? साठ हजार रुपये. वेत किती आहे? दुसरं वेत आहे. दूध किती पाहिजे होतं त्याला? एका टायमाला तीन लिटर दूध देणारी म्हैस आहे मित्रांनो. तर दिवस किती बाकी आहेत? दहा दिवस बाकी आहेत अजून. आपले मामा म्हैस काय म्हणता किंमत? किंमत नव्वद हजार. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. दुधाला एका टायमाला पाच लिटर. दिवस किती बाकी आहेत आता? एक महिना बाकी आहे अजून. काय म्हणता म्हशीची किंमत? नव्वद.
नव्वद.
वेत किती आहे?
पहिलंच आहे.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
दिवस पंधरा बाकी आहेत.
पंधरा दिवस बाकी आहेत. तरी अंदाजे दूध किती निघालेला
दूध तरी मग माझ्या अंदाजे सात आठ लिटर पिळेल एका टायमाला.
एका टायमाला?
दिवसाच मिळून पंधरा लिटरच्या जवळ जाईल.
बरं, याला सिमेंट कोणतं भरलेलं आहे काय?
सिमेन काय माहीत नाही, तसं काय अंदाज नाही.
गाव कोणतं?
सोमेवाडी.
सोमेवाडी.
काय म्हणता म्हशीची किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. किती वेळ आहे?
तिसरं.
दुधाला?
पाच नऊ लिटर दोन टायमाला.
बरं, एका टायमाला पाच लिटर निघतंय.
हां.
दिवस किती बाकी आहेत?
हे दहा दिवस बाकी.
दहा दिवस बाकी आहेत. गाव कोणतं आपलं?
मा मामदाबाद मामदाबाद शेतकरी.
मग आपले काय म्हणता किंमत?
आपली नो.
तिची किंमत पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. वेत किती आहे?
पहिलंच वेत आहे.
पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत आता?
दहा पंधरा दिवस.
दहा पंधरा दिवस बाकी आहेत. अंदाजे दुधाला कशी निघालं काय?
ही चाळीस चार साडेचार पिळते आता. दुसरं वेत आहे.
दुसरं वेताचे आहे. चार साडेचार लिटर एका टायमाला देते. आपले म्हैस काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय? पासष्ट हजार रुपये. वेत किती आहे म्हशीचं?
पहिलं.
पहिल्या रोज आहे. दिवस किती बाकी आहेत?
दहा पंधरा
दहा पंधरा दिवस बाकी आहेत. गाव कोणतं आपलं?
करलास.
कडलास, सांगोला. मामा काय म्हणता किंमत? पंच्याहत्तर. पंच्याहत्तर. वेत चौथ्या वेताचे. दुधाला कसे आहे? चार पाच एकरामध्ये चालते. आपले बघा काय म्हणते किंमत? सत्तर हजार. वेत किती आहे? दुसऱ्या वेताचे. दिवस किती बाकी आहेत? पंचवीस दिवस बाकी आहेत. दुधाला तीन लिटर पिळलेल्याकडे मला. काय म्हणते किंमत?
ऐंशी.
ऐंशी हजार. वेत किती आहे?
दुसरं.
दुसरे वेत आहे. दूध दुधाला कसे आहे?
हां, पाच पाच.
दूध एकडे पाच लिटर पिळते. दिवस किती बाकी आहेत आता?
आठ दिवस राहिले.
आठ दिवस बाकी आहेत अजून.
काय म्हणता किंमत? ऐंशी हजार. वेत किती आहे? वेत वेत तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला सहा लिटर चालते एक टाइमाला.
एका टायमाला सहा चालते, दोन टायम अकरा बारा चालणार.
अकरा बारा चालणार.
दिवस किती बाकी आहेत काय?
दिवस एक चार पाच दिवस बाकी आहे. कसं होतं, याच्या पुढेच कास करतं एक दोन दिवस.
बरं, मग चार पाच अजून चार पासून वेणार आहे. गाव कोणतं आपलं?
आमचं गाव मोकाशवाडी.
मामा काय म्हणता म्हशीचं किंमत? सत्तर हजार. वेत किती आहे? पहिला रोज आहे. दिवस किती बाकी आहेत? अजून सात दिवस बाकी आहेत. मग आपले म्हैस आहे काय समोरची? काय म्हणता किंमत?
पासष्ट.
पासष्ट. किती वेत आहे?
दुसरा आहे.
दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत अजून?
दहा पंधरा दिवस आहे.
बरं, आठ दिवस बाकी आहेत. दुधाला
दुधाला सात लिटर पडतंय दोन टाइम.
दोन टाइम सात लिटर निघतंय. काय म्हणता जोडीचं काय सांगताय?
दोन्ही
हा, किंमत सांगा असते जोडीची किती म्हणताय?
अरे माझा कसा बसलाय
सव्वा लाख रुपये. वेत किती वेत काय?
ही प एक दुसऱ्या येताची आणि एक पहिल्यावर आहे.
बरं, ही पहिल्या ही दुसऱ्या वेताची आहे.
हा, दुधाला चार साडेचार चार साडेचार लिटर.
दुधाला कशी आहेत काय? चार साडेचार. कोणतं गाव आपलं?
मोडले.
मोडनिंब. हे आपले सगळं पुढचं सांगताय.
हा, आपलंच आहे सगळं.
ह्याचं काय म्हणताय म्हशीचं?
इथं नव्वद हजार सांगतो.
नव्वद. वेत तिसरं आहे.
यात हे तिसरा आहे.
दुधाला कशी आहे?
दुधाला हे पाच लिटर दूध आहे.
बरं, ही समोरची
समोरचे ते आपल्या गल्लीत आहे.
किती म्हणताय किंमत?
समोरचे जे साठ हजार रुपये.
साठ हजार. वेत
यात दुसरा आहे.
दुधाला कशी आहे काय?
दूध तीन साडेतीन लिटर.
तीन साडेतीन चालते. मामा आपले काय म्हणतो किंमत बाई याची? किंमत काय सांगतोय? काय म्हणतो किंमत याची?
किंमत तिची नव्वद.
नव्वद. दुधाला कसे आहे? दोन टाइम पराठे देते. वेत किती आहे काय?
तिसरा.
तिसरं वेत आहे.
हा निघाले शेडच्या कोपऱ्यात या.
मामा काय म्हणता किंमत? किंमत काय सांगितली?
तिथं ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये. वेत किती आहे?
तिसरा आहे.
तिसरं वेत आहे. दुधाला
साडेपाच साडेपाच.
साडेपाच एका टायमाला चालते. दिवस किती बाकी आहे दादा?
आज तर वीस एक दिवस येतात.
वीस दिवस बाकी आहेत अजून. पलीकडे आपलीच आहे का? त्याची काय सांगताय?
तुझी सांगतोय पंचायत.
पंच्याहत्तर. वेत
एक ही पोटात पाचवा,
पाचवं आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला बारा.
दोन टाइम बारा चालते. काय म्हणता किंमत? ऐंशी. किती वेताचे? दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत?
दिवस आणखीन दहा दिवस बाकी.
दहा दिवस बाकी आहेत. दुधाला कसे आहे?
दुधाला सकाळी चार, संध्याकाळी तीन.
सहा सात लिटर चालते दोन टाइम मिळून. काय म्हणता किंमत?
त्याचे पंच्याऐंशी हजार रुपये सांग.
पंच्याऐंशी. वेत किती आहे?
वेत चौथा आहे.
चौथा आहे. दुधाला कसे आहे काय?
दुधाला चार पाच चार पाच चालते.
आता दिवस किती बाकी आहेत?
पंधरा दिवस राहिले त्याचे.
बरं, शेवट द्यायचं काय होईल?
ती बहात्तरला द्यायची बा.
बरं, गाव वाखरी, पंढरपूर.
वाकरी. हं, पंढरपूर.
भैया काय म्हणता किंमत? किंमत काय सांगताय? एक लाख चाळीस हजार रुपये. वेत किती आहे म्हशीचं? तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे? सात लिटर दोन टाइम मिळून. एका टायमाला सात लिटर. दिवस किती बाकी आहेत? दहा दिवस बाकी आहेत वरचे.